Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
ते महसूल सप्ताह. कळंब महसूल विभाग व वन विभागाच्या वतीने 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह अंतर्गत तहसीलदार धीरज थूल यांच्या मार्गदर्शनात मौजा परसोडी बु गट क्रमांक 41 वरील अतिक्रमण हटवून त्याप्रमाणे अतिक्रमण हटविल्याबाबतचे प्रमाणपत्र सरपंच व ग्रामसेवक परसोडी बु यांना आज दिनांक 6/8/2025 रोजी नायब तहसीलदार सौ माला गेडाम यांच्या हस्ते देण्यात आले व महसूल सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी कळंब तहसीलदार कार्यालयाच्या नायब तहसीलदार सौ माला गेडाम, मंडळ अधिकारी देवधर साहेब, तलाठी कुमारी वैशाली करपते, सचिव अमोल काळे, सरपंच सौ सुवर्णा प्रमोद सिडाम, उपसरपंच प्रवीण बोटरे तसेच विशाल ठाकरे, गणेश शिरपूरकर, योगेश जगताप उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.